Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Disturb. Disturbचा मराठीत अर्थ अडथळा करणे, शांतता, सुव्यवस्था इत्यादीचा भंग करणे, नेहमीच्या ठिकाणाहून वस्तूची हलवाहलव करणे, काळजीत टाकणे, व्यथित करणे, अस्वस्थ करणे, उचकापाचक करणे किंवा अस्ताव्यस्त करणे होत आहे. Disturbला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Please don't disturb me while I am working. दुसरा वाक्य आहे, Sorry to disturb you, but I have an urgent message for you. तिसरा वाक्य आहे, It disturbed him to think that she might be unhappy. चौथा वाक्य आहे, I promise not to disturb anything. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.